नमस्कार मित्रांनो, आपण पीक विमा योजनेमध्ये झालेल्या नुकसानाची भरपाईसाठी पूर्वसूचना कशा द्यायची याचा व्हिडिओ पाहतोय. सर्वात प्रथम कंटिन्यू ॲज अ गेस्टवर क्लिक करून घ्या. त्यानंतर क्रॉप लॉस या ऑप्शनला क्लिक करा. नंतर क्रॉप लॉस इंटिमेशन या ऑप्शनवर क्लिक करा. नंतर या इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. आता तुम्हाला ओ टी पी येईल. आलेला ओ टी पी आपल्याला टाकायचा आहे. ओ टी पी टाकून घेतो मी. त्यानंतर आता आपल्याला सीझन करायचा, खरीप सीझन आहे, वर्ष दोन हजार चोवीस, स्कीम प्रधानमंत्री फसल बीमा योजना आणि राज्य आपलं महाराष्ट्र. त्यानंतर आपण कुठं पी पीक विमा करायला सी एस सी सेंटर भरतो आपण, तर सी एस सी सिलेक्ट करा. त्यानंतर आपला जिल्हा, आमचा परभणी जिल्हा आहे. त्यानंतर तालुका मानवत तालुका आहे आमचा. त्यानंतर सर्कल रामपुरी सर्कल आहे. त्यानंतर ग्रामपंचायत रामपुरी बुद्रुक, नंतर गाव रामपुरी बी के, नंतर कापस तुमच्या पिकाचे नाव कापूस, नंतर सर्वे नंबर दोनशे अठ्ठावीस, नंतर गट नंबर एकशे पन्नास. आपल्याला इथं पॉलिसी दिसेल आपल्याला लगेच हे टाकल्याबरोबर. हे बघा पॉलिसी दिसते, ही पॉलिसी सिलेक्ट करून घ्यायची आहे. पॉलिसी सिलेक्ट केल्यावर काय झालं आहे नेमकं, आता जास्त पाऊस पडला आहे म्हणून एक्सेस रेनफॉल हे ऑप्शन सिलेक्ट करा. आणि नंतर कधी पाऊस पडला आहे त्याची तारीख घ्या, दोन सप्टेंबर. तर स्टँडिंग क्रॉप, पीक उभं आहे म्हणून स्टँडिंग क्रॉप. मग इथं आपल्याला टक्केवारी टाकायची, किती टक्के नुकसान झालं आहे. रिमार्कमध्ये हेवी रेनफॉल, जास्त पाऊस पडला आहे म्हणून. इथं आपल्याला फोटो टाकायचा आहे. मी इथं टाकत नाही आहे फोटो, व्हिडिओ पण रेकॉर्ड करू शकतो आपण. आणि नंतर यानंतर सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. मग यानंतर तुम्हाला डॉकेट नंबर येईल, तो डॉकेट नंबर जपून ठेवा जेणेकरून की तुम्हाला पीक विमा मिळेल. धन्यवाद.